कला केंद्रातील नर्तिकेच्या प्रेमात पडून पैसा उधळला, सोन्यानं मढवलं आणि जमीन सुद्धा नावावर केली. पण तिच्या प्रेमात अडकलेल्या बीडमधील गेवराई येथील लुखामसलाचे माजी उपसरपंच गोविंद बरगे यांनी पूजाच्या धमक्यांना घाबरून डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. पण या प्रकरणाला आता धक्कादायक वळण मिळालंय. ज्या पिस्तुलीतून गोविंद बर्गेंनी आत्महत्या केली ती पिस्तूल बर्गेंची नसल्याची माहिती पोलिसांनी कोर्टात दिली आहे. त्यामुळे ही पिस्तूल नेमकी कुणाची होती हा प्रश्न आता उपस्थित झालाय. 9 सप्टेंबर 2025 रोजी गोविंद बर्गे यांनी वैराग इथं येऊन पूजा गायकवाडच्या घरासमोर एका कारमध्ये डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली होती. या प्रकरणी पारगाव येथील कला केंद्रातील नर्तिका पूजा गायकवाडला पोलिसांनी अटक केली आहे. कोठडी संपल्यानंतर पूजाला आज शनिवारी बार्शी न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यावेळी पोलिसांनी गोविंद बर्गे यांनी आत्महत्या केली त्यावेळी वापरलेल्या पिस्तुलीबद्दल नवीन दावा केलाय. ज्या दिवशी बर्गेंनी आत्महत्या केली त्या दिवशी गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड यांच्यामध्ये फोनवर काय संवाद झाला हे तपासायचं आहे. यासाठी पूजा गायकवाडच्या फोनचा CDR काढणं गरजेचं आहे आणि त्याचं विश्लेषण करणं आहे. गोविंद बर्गे यांनी गोळी झाडून ज्या पिस्तुलीनं आत्महत्या केली ते पिस्तूल गोविंद बर्गेंचं नसल्याचं समोर आलंय. गोविंद बर्गे यांच्या नावावर कोणत्याही प्रकारचे पिस्तूल नसल्याचं तपासात उघड झालंय. सदर पिस्तूल हे बर्गे यांनी दुसऱ्याकडून खरेदी केलं असावं असा दावा पोलिसांनी केलाय. या पिस्तुलीचा त्याचा पत्रव्यवहार संबंधित विभागाकडे सुरू आहे. कला केंद्रात काम करणारी पूजा गायकवाड हिनं गोविंद बर्गे यांच्यासारख्या किती जणांना फसवलंय याचा तपास करायचा आहे. त्यामुळे तिची कोणत्या बँकेत किती खाती आहेत, बँक स्टेटमेंटवरून आर्थिक व्यवहारांची तपासणी पोलीस करणार आहेत. पूजा गायकवाड हिने अजून गोविंद बर्गेसारखं कुणाला फसवलं आहे का याचाही तपास पोलीस करतायत. पोलिसांनी पूजा गायकवाडने अजून एक खरेदी विक्रीचा दस्त सांगितलाय, तो मिळवण्यासाठी पोलीस कोठडी मिळावी. ज्या दिवशी गोविंद बर्गे यांनी आत्महत्या केली त्या दिवशी बर्गे यांनी पूजाला फोन केले होते. त्या दोघांचे कॉल डिटेल्स आणि चॅटिंग यातून काय काय तपास होऊ शकतो या संदर्भात युक्तिवाद करण्यात आला होता. पूजा गायकवाड आणि इतर जे बँक खाते आहे त्या तपासणीसाठी यातून आर्थिक व्यवहार उघड होतील असा युक्तिवाद सरकारी वकिलांनी केला होता. कोर्टाने दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतला. पोलिसांनी पूजा गायकवाड हिच्या पुढील तपासासाठी वैराग पोलिसांनी 5 दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. बार्शी न्यायालयाने पूजा गायकवाडला 2 दिवसांची पोलीस कोठडी दिलेली आहे.